100% माननीय पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन होण्यासाठी स्ट्रक्चरल ऑडिट न करता यांनी पुतळा उभा केला. कुठली पुतळा करताना कुठली सुरक्षेची भूमिका घेतली नाही, त्याची पाहणी केली नाही आणि ती पाहणी न करता यांनी पुतळा फक्त निवडणूक तोंडावर आल्यानंतर, लोकसभा तोंडावर आल्यानंतर निवडणुकीसाठी आपल्याला शिवाजी महाराजांचा पुतळा त्यांनी उभा केला आणि ते उभा केल्यानंतर त्यांनी कुठलाही स्ट्रक्चरल ऑडिट न करता त्या ठिकाणी 8 महिन्यानंतर देखील त्याचा कुठलाही पाहिलं नाही आणि ते न झाल्यानंतर आज महाराजांची जी या ठिकाणी पुतळ्याची अवस्था आली ती केवळ या भ्रष्ट सरकारमुळं लोकशाहीला पायमूल करण्या यांनी फक्त शिवाजी महाराजांचा राजकारणासाठी उपयोग केला आणि हा उपयोग करत असताना देखील त्यांनी मराठा समाजाच्या सर्व समाजाच्या भावना तीव्र दुखवल्यात आणि आज जगामध्ये पहिल्यांदा असं घडलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अशा प्रकारे जी घटना घडली, ही घटना देखील सांगताना आम्हाला लाज वाटते या सरकारची. या सरकारने केलं काय, तर समुद्रामध्ये जो पुतळा करायचा होता तो देखील आजपर्यंत केला नाही आणि हा फक्त लोकसभा आली म्हणून त्या ठिकाणी केला आणि तो केल्यानंतर आज ही गोष्ट आली. या सरकारला कुठलाही अधिकार नाहीये की शिवाजी महाराजांचं नाव घेऊन त्यांनी काम करावं आणि परत विधानसभेसाठी महाराजांचं नाव यांनी आता घेता कामा नये. या ठिकाणी या सरकारचा तीव्र शब्दात सर्व मराठा समाज त्यांचा निषेध करतो.
राजकारणाच्या पलीकडे एक छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून, शिवभक्त म्हणून आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतो. ज्या कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला हे कॉन्ट्रॅक्टर दिलं होतं त्याची चौकशी झाली पाहिजे. त्याच्यामध्ये ह्या समितीमध्ये कोण कोण सामील होतं, कुणी कुणी किती पैसे खाल्ले आणि कुणाच्या सांगण्यावरून एवढ्या घाई गडबडीमध्ये या पुतळ्याचं काम केलं गेलं, या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. कारण हा छत्रपती शिवरायांचा अपमान आहे आणि या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचा अपमान कुणीही सहन केला जाणार नाही.